आज सातारा नगरपालिकेमध्ये अर्ज दाखल केला आहे, म्हणजे कोणत्या पदासाठी अर्ज दाखल केला आहे आणि कशा पद्धतीनं नियोजन असणार आहे?
या ठिकाणी जीवनामध्ये प्रथमतः मी नगराध्यक्ष पदासाठी पहिल्यांदा अर्ज सादर केला आणि त्याचं प्रथम कारण नगरपालिका ही माझी मातृसंस्था आहे. नगरपालिकेमध्ये नोकरी करत असताना काही नालायक लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी हरामगिरी करून मला कामावरनं काढलं. कामावरनं काढतानाचा मुद्दा होता की तुम्ही तुमच्या सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले यांच्या प्रचारामध्ये दिसलात. एवढा मोठा अन्याय माझ्या मातीच्या ह्या नगरपालिकेच्या मातृसंस्थेमध्ये माझ्यावर झालाय आणि त्या नगरपालिकेतील सगळी अंडी पिल्ली कुणीही असू दे, त्या सगळ्यांची अंडी पिल्ली मला आता बाहेर काढायची. Do or die. सातारकरांना एक सूचना करू इच्छितो की साताऱ्यामध्ये जे खड्डे आहेत ते गेले 25 वर्ष मी बघतोय. साताऱ्यामध्ये रस्त्यांची अवस्था मी 25 वर्ष बघतोय. साताऱ्यामध्ये बागांची अवस्था मी 25 वर्ष बघतोय. 25 वर्ष नगरपालिकेमध्ये काम करत असताना आणि विविध लोकसभा आणि विधानसभा लढत असताना तुमचं प्रेम मिळालं, पण ठासून मी तुम्हाला सांगतो, हे नगराध्यक्ष पद माझ्या पदरामध्ये टाका. तुमचा सातारा खऱ्या अर्थानं मी सितारा करून दाखवतो. त्यामध्ये जाता जाता एक गोष्ट मी सांगेन की सातारामध्ये आमचे फार काय म्हणू त्याला आदर्श होते अरुण काका गोडबोले गेले. अरुण काका गोडबोले त्यांना कोण काका म्हणत होतं आणि त्या काकांना पाच काय म्हणतो पाच बंदुकांची सलामी तरी द्यायला पाहिजे होती, ती सुद्धा दिली गेली नाही. वैभव गेलं साताऱ्याचं. अरुण काका गोडबोले, अरुण काका गोडबोलेंचे सर्व चाहते असतील, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व चाहते असतील, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून मला तुम्ही निवडून देता, साताऱ्याचा सितारा तर होईलच, पण ज्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतापसिंह हायस्कूलमध्ये जिथं शिकले आणि 7 नोव्हेंबरला विद्यार्थी दिन साजरा करतं शासन, तर त्या जागी राष्ट्रीय स्मारक मला करायचं आहे. प्रतापसिंह हायस्कूल राजवाडा हे मी राष्ट्रीय स्मारक घोषित करणार. आज ही ग्वाही देतो आणि नगरपालिकेमध्ये मी शपथ घेतो, जर तुम्ही मला नगराध्यक्ष करता तर राजवाडा येथे असलेलं प्रतापसिंह हायस्कूल हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्पित करून ती जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं मी राष्ट्रीय स्मारक उभारणार. ही माझी पहिली या ठिकाणी शपथ आहे. दुसरी गोष्ट, साताऱ्याला खरोखर सितारा करून दाखवणार मी. मी इतक्या निवडणुका लढलो तुमच्या ताकदीवरतीच आणि साताऱ्याचं खऱ्या अर्थानं नाव मी रोशन केलं होतं. हा सातारा आता तरी माझ्या हातात द्या, तुमच्यासाठी लढतोय मी, यात माझा स्वार्थ काय तुम्ही मला सांगा. नाहीतर मी एवढं पुण्यामध्ये राहत असतो, पण माझं साताऱ्यातलं सातारकर म्हणून मी नाव माझं कधीही घालवलेलं नाहीये. माझा आधार इथला आहे, माझं वोटिंग इथलं आहे आणि मी सातारकर आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि साताऱ्याचा खरा सितारा मी आहे. आता मला साताऱ्याला सितारा करायचा आहे. तुमच्या मतांशिवाय हे होणार नाही. तुम्ही जागरूकतेने हे ऐकून घ्या. बाकी असलेल्या आमिषांना कुठल्याही बळी पडू नका.